महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार. पवार कुटुंब पुन्हा एकत्र येण्यासाठी अजितदादांच्या आईचं विठ्ठलाकडे साकडं. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचे पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार का, याबाबत आता चर्चेला उधाण आले आहे. याचे कारण असे की राष्ट्रवादी काँग्रेसमधील वाद मिटण्यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या मातोश्रींनी विठ्ठलाकडे साकडे घातल्याची माहिती समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सांगितले की आज नवीन वर्षाच्या निमित्ताने विठुरायाला कुटुंबातील सर्व वाद मिटून पुन्हा गुण्यागोविंदाने राहण्याची प्रार्थना केली. केवळ कौटुंबिक सुखासाठीच नव्हे तर पक्षाच्या एकतेसाठी देखील प्रार्थना केली आहे. त्यांच्या या विधानाला राजकीय वर्तुळात मोठे महत्त्व दिले जात आहे. यापूर्वी SHARAD PAWAR यांचे नातू आमदार रोहित पवार यांच्या मातोश्रींनी देखील कुटुंबातील आणि पक्षातील हा वाद मिटवण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. कुटुंबातील मतभेद बाजूला ठेवून आता एकत्र येण्याची काळाची गरज आहे. पवार कुटुंबाचा राजकीय वारसा जपण्यासाठी आणि पक्षाचा मजबूत आधार टिकवण्यासाठी कुटुंबातील एकता महत्त्वाची असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं होतं. SHARAD PAWAR आणि Ajit Pawar यांच्यातील मतभेद मिटून पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार का, हा सध्या चर्चेचा मुख्य विषय ठरला आहे. पवार कुटुंबातील महिला सदस्यांनी कुटुंबातील वाद मिटवण्यासाठी पुढाकार घेतला असून त्यांच्या या प्रयत्नांना राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठा प्रतिसाद मिळत आहे. तसेच पवार कुटुंबाच्या पुढील निर्णयांवर देखील सर्वांचे लक्ष लागले आहे. पवार कुटुंब पुन्हा एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.